श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. शिक्षण म्हणजे समाज सुधारणा होय. समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. शिक्षण ही काळाची गरज आहे, परंतु ज्यावेळी शिक्षण घ्यायचं असतं त्यावेळी आपण शिक्षण घेत नाही. म्हणजेच काय, आपण आईच्या गर्भामध्ये असताना आपण शिकून आलेलो नाहीयेत. या पृथ्वीतलावर जेव्हा आपण जन्म घेतला तेव्हापासून आपण शिकत आलेलो आहोत ना, तेव्हापासून शिकण्यास सुरुवात केलेली आहे तो आत्तापर्यंत. परंतु काय शिकलो? कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि प्रत्यक्ष आता चाललेला कलियुग. काय शिकलो संपूर्ण आपण पाहायला हवं. नुसतं शिक्षण घेतलं, आपण मुळाक्षरे वाचली की नाही? मुळाक्षरे सर्व पाहिली, अ ते ज्ञ पर्यंत शिकलो. आपल्याला बोलायला शिकवलं, आपल्याला लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. परंतु शिक्षण घेत असताना अ आईचा, बघा, अ अननस, आ आईचा, व वडिलांचा, म्हणजे असे शब्द आपल्याला ऐकायला मिळाले. परंतु ओम आणि श्री हे शब्द मुळाक्षरामध्ये आहेत का हो? बघा तुम्हीच पाहून घ्या, नाही ना? मग ओळख कोणाची घ्यायची आहे? कोणतं शिक्षण हवं? पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. प्रत्येकाला शिक्षणाची गरज आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. प्रत्येकजण शिक्षण घेत आहे. प्रत्येकाची कला वेगवेगळी आहे, प्रत्येकाचे छंद वेगवेगळे आहेत, प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे. जो ज्या परीने बघा, ज्याला जी आवड आहे त्या परीने तो शिक्षण घेत आहे. आता मुलाला शिक्षण करायचं आहे, मुलीला शिक्षण करायचं, परंतु वडिलांकडे पैसे नसतात. आता वडिलांकडे पैसे नाही आहेत, परंतु त्याला ते शिक्षण घ्यायचं आहे. आता आपण हट्ट धरून बसणार का? मला ते शिक्षण करायचं आहे, त्या शिक्षणासाठी एवढा खर्च येतो. आपल्याला लहानपणापासून बघा, लहान शिशु मोठा शिशु होतपर्यंत 10वीपर्यंत 12वीपर्यंत आपण शिक्षण घेतलं, ग्रॅज्युएट झालं, परंतु अजून पुढे शिक्षण आपल्याला करायचं आहे, कोर्स करायचे आहेत, तर त्यासाठी खूप पैसा लागतो. आता पैसा लागतो यासाठी कारण ते शिक्षण आपल्याला करायचं आहे, आपली छंद आहे, आपली आवड आहे, बरोबर आहे. परंतु आपल्या वडिलांनी, आपल्या आईने कष्ट करून तरीसुद्धा आपल्याला ते पैसे प्राप्त झाले नाही. मग आता आपण काय करणार? विचार करा. आपल्या मनाला इजा पोहोचणार. जे आपण करिअर निवडले त्यामध्ये आपण काय करणार? आई वडिलांना दोष देणार. कारण का आपल्या घरी कोणी पाहुणे आले, नातेवाईक आले, तर आपण त्यांनी विचारलं, अरे बाळा तू आता काय करतोस, तर आपण काय बोलणार? नाही, माझं शिक्षण एवढंच आहे, कारण आई वडिलांमुळे मी पुढे शिकत नाही, पुढे शिकणार नाही. मग दोष कोणाला दिला? आई वडिलांना. परंतु आई वडिलांनी त्यांच्या परीने जेवढं कमवता येतं तेवढं त्यांनी कमवलं ना. परंतु आपल्याला जरी आवड असली, आपल्याला जरी छंद असला तरी आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, दोष कोणावर देऊ नका. दोष देणं आणि दोष दिला म्हणजे का आपल्याला शिक्षण ते मिळणार आहे का? नाही आहे. त्याचा अर्थ जाणून घेतला पाहिजे, त्यातून बोध घेतला पाहिजे. आपल्याला एवढं शिक्षण मिळालं ना चालेल, मला नाही डॉक्टर बनता आलं ना चालेल, पण मी प्रयत्न सोडणार नाही. मला नाही इंजिनियर बनता आलं ना चालेल, मी मेहनत करेन, पण पुढे मी शिक्षण घेणारच. मला टीचर नाही बनता आले ना चालेल, मी घरामध्ये बघा ट्युशन घेईन, क्लासेस घेईन आणि त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून मी पुढे जाण्याचा प्रयत्न करेन, साईड बिझनेस करेन. म्हणजे विचार करा. परंतु आपण दोष कोणाला दिला तर त्यात काही अर्थ उरत नाही ना. परंतु आपण काय म्हणतो, मला शिक्षण घ्यायचं आहे, ते म्हणजे इथे नाही घ्यायचं, मला बाहेरच्या देशात जाऊन घ्यायचं आहे, जे काय पैसे लागतील ते आपण पाहू. आपण आपला मीपणा दाखवत असतो की आपल्या घराण्यात कोणी गेलं नाही ना, मग मला जायचं आहे. आई वडील म्हणतात की बाळा जाऊ नकोस, आपलंसुद्धा एक प्रकारे देश उत्तमच आहे, या देशामध्ये या भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे, कारण या देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्याला सुद्धा फेडायचे. बाहेर शिक्षण घे याबद्दल काहीही वाद नाही, कुठेही शिक्षण घेतलंस तरी एकच आहे. परंतु ज्या अर्थाने तू चाललेला आहेस, ज्या मीपणातून तू चाललेला आहेस, त्या अर्थाने तू जाऊ नकोस. आपल्या घराण्यामध्ये कुणी गेलं नाही म्हणून तू जर जात असशील आणि एवढा पैसा खर्च होऊन जर तू अभिमानाने, ताठाने, गर्वाने जर तिथे जाऊन बघा फक्त तू मजा मारून आलास तर त्या शिक्षणाला उपयोग नाही. कारण आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे. शिक्षण म्हणजे समाज सुधारणा. म्हणजेच काय, आपण कधी सुधारणार आहोत? आपण शिक्षण घेतो परंतु आपल्यामध्ये सुधारणा दिसून येत नाही. आपल्यामध्ये सुद्धा सुधारणा हवी ना. आपण लोकांकडे एक बोट दाखवतो परंतु चार बोटही आपल्याकडे असतात. आपण काय म्हणतो, अरे ही व्यक्ती सुधारली नाही, परंतु आपण केव्हा सुधारलो? विचार करा. शिक्षण म्हणजे काय? समर्थ म्हणाले, विद्या उदंडची शिकला, प्रसंग मान चुकतची गेला. मग आपल्याला विद्या केव्हा प्राप्त होईल? जेव्हा आपण गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करावे, त्यांची आज्ञा निष्ठापूर्वक पालन करावी, असे केल्याने आपणास विद्या प्राप्त होईल. सरळ सोप्या अर्थामध्ये समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. हे आत्ता नाहीये, बालपणापासून, लहानपणापासून आपल्याला शिकवण प्राप्त झालेली. मग आपण त्यांचा आदर करतो का? आदर केला पाहिजे. कारण आपण काय फक्त पैशाला महत्त्व देतो. आपल्याला एखादं पुस्तक मिळालं नाही तर त्या पुस्तकांसाठी आपण इकडे तिकडे फिरत असतो आणि नाही मिळालं तर आपण बघा त्या पुस्तकासाठी आपण सर्वांना दोष देत बसत असतो. कारण का, मला ते पुस्तक मिळालं नाही म्हणून मी नापास झालो. मला ते पुस्तक मिळालं असतं तर मी केव्हाच मेरिटमध्ये आलो असतो. नाही मिळालं पण बाकीच्या मुलांना बघा, विचार करा. आपली बोलण्याची जी सवय असते ना, त्यामुळे समोरची व्यक्ती जाणून घेते. जरी तू शिक्षण घेतले असशील परंतु तू काय शिकलंस हे महत्त्वाचं आहे. मग शेवटी विद्या उदंड शिकला, सर्व काही इथपर्यंत तुला प्राप्त मिळालं, प्राप्त झालं, परंतु प्रसंगमान चुकतची गेला. आपल्याला विद्या प्राप्त करून घ्यायची, साधं सुद्धा काम नाहीये, बरोबर नाही? समर्थ म्हणाले, अंथरूण पाहून पाय पसरावे.
आपण हट्टीपणा करून एखादं कार्य केलं तर ते सफल होणार नाही आणि जरी झालं तरी पुढचं काम आपल्याला अडथळा दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्कीच आहे. कारण का, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपल्याला त्या गोष्टीतून समाधान प्राप्त झालं पाहिजे. आपल्याला शिक्षण एवढंच प्राप्त झाले ना चालेल, समाधान प्राप्त झालं पाहिजे. मला नाही BCom करता आलं काही हरकत नाही, मी नाही BA झालो, मी नाही BSc झालो चालेल, परंतु असणाऱ्या बघा, मी एखादा कोर्स केला असेल, त्या कोर्समधून मला नोकरी प्राप्त झाली आणि त्या नोकरीतून मिळणारे पैसे त्यातून मी संपूर्णपणे पुढे शिक्षण चालू ठेवीन. हा दृष्टिकोन आपल्यामध्ये असला पाहिजे. बरोबर आहे, शिकायचं आहे. समर्थ म्हणाले जो शिकेल तोच टिकेल, परंतु आपल्यामध्ये सुधारणा हवी. म्हणून शिक्षण म्हणजे समाज सुधारणा होय. जय जय रघुवीर समर्थ.